परे
काय
हे कटाळा आलाय अगं.
मला बी कंटाळा आलाय.
आता तुला कशाचा कटाळा आला?
सारखं पप्पा ना काय करत म्हणतात, काम करून करून पप्पा सारखं म्हणतात ही आण ती आण ही आण ती आण.
तुला त्याचा कटाळा आलाय पप्पाच्या हाताखाली पुढं पुढं करायचा, आणि मला कटाळा आलाय स्वयंपाकाचा. रोज उठायचं, स्वयंपाक करायचा, धुणं भांडी होतंय तर संध्याकाळच्या खादगीचा टाइम होतोय. जीव रडकुंडीला आलाय बघ,
हा, आणि हिला चारायचं. अगं चप्पल खाऊ नको.
लय जीव वैतागलाय. आज काय करू माहितीये का?
काय
पप्पा आलं ना, पप्पाला हॉटेललाच घेऊन जाऊ. तू बी म्हणायचं पप्पा चला की हो हॉटेलला, चला की हो. मी बी म्हणते चला चला. हा मग तू तिथं हट्ट करायचा, ते गेल्यावर तुला आईस्क्रीम बी देते बरं का. तू रडली ना तिथं, मम्मी मला बी आईस्क्रीम, लगेच मी तुला आईस्क्रीम घेऊन देते काय. हा पण किती जायचे तर असं चारशे रुपये जायचं नाही तर, आणि व्हेजच खायचं, नॉन व्हेज खायचं नाही.
मम्मी मम्मी आपण ना पिझ्झा खाऊ.
बरं पिझ्झा बी खाऊ.
हा
हा पण पप्पा आल्यावर म्हणा हॉटेलला जायचं, हॉटेलला जायचं, तर पप्पा नेते ना.
हा हा पप्पा, मी म्हणते पप्पा मला पिझ्झा खायला न्या की यावं.
हा हा
थोडंच पैसे जायचे, काय लई जायचे.
येत्यानच पप्पा आता. तू का आलं पप्पा?
तर मग बाबा पिझ्झा खायला न्या की हॉटेलला, पिझ्झा खायला हॉटेलला न्या की.
काय पागल बिगल झाली का काय? पिझ्झा खायला म्हणा.
अहो अहो न्या की लेकरू म्हणताय तर हॉटेलमध्ये गेलं तर आपण बी जेवण करून येऊ, आणि तिला पिझ्झा खायचा तर ती बी पिझ्झा खाईन की.
हे बाई, हप्ता चालू आहे इथं, लक्षात आहे ना व? की मधातच खूळ कुठून काढलं ग?
अहो हप्ता चालू आहे तर माहितीये, माझी मैत्रीण ती श्वेता, ती बी पत्र्याच्याच घरात राहते की, पण लेकरांची हाऊस करती, जनावरा बायकोची हाऊस करतो.
हम्म हम्म हा हम्म
हा हॉटेल म्हणलं की हॉटेलला पाहिजे त्या वस्तू घेऊन जा. तुम्ही एक खायचं नुसतं चेंगटपणा करणार.
ती पत्र्याच्या घरात राहतो मान्य आहे, पण त्याच्या मागे हप्ता नाही तर हे लक्षात ठेवीचा.
हम्म हम्म हप्ता आहे तर मग टीव्हीचा हप्ता आहे त्यांच्या, गाडीचा हप्ता आहे, काय लागला.
किती हप्ता आहे त्याला असं
ओ
हम्म किती आहे.
उगं नको डोकं खात जाऊ, कुठं पैसे नाही.
बाबा न्या घ्यावं.
चला क्या हो
तुला कठाळा आलेला दिसतोय आज कामाचा.
कपडा तर लय आणाय, जीव रडकून दिला येतोय.
तेव्हा तर तुझ्या लगे पोटात दुखायला लागले, खायचं प्यायचं आयतं.
चला क्या हो,
बाबा मग घरी आणून द्या.
ए उगं डोकं नका रे खाऊ, पैसे नाही तर काय नाही.
डोकं तुमचं खात नाही, डोकं खायचं असतं तर स्वयंपाकच घरात केला नसता, डोकंच खाल्लं असतं.
अरे बाबा मग मी तुम्हाला खायला देणार नाही.
माझ्याकडे पैसे नाही.
हा खा नाही मम्मी
चला क्या हो.
ए शानपणा करू
मम्मी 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 ह्यांनी जर आपल्याला हॉटेलला नाही नेलं तर खायला करायचं नाही.
हा
काय?
तुम्ही हॉटेलला नेलं तर उद्याच्याला स्वयंपाक करणार, आता उद्या डबा बी करणार.
लय शानपणा करू, उठ. उग डोकं नको, पैसे बिशे नाहीत बाळा, आपण नंतर जाऊ कधीतरी. हा
पगार झाल्यावर न्यायचो मम्मी, पगार झालं की जायचो बघ.
नाही नंतर बिंतर गप.
हा हा चालतंय, जा उठा, हिचा अभ्यास घे. उगाच काय बी लेकराच्या मनात घालती उग, त्याने उग माया महाग लागावं असं करते का तू?
लेखून आहेत तुम्ही कवा कुठल्या गोष्टी ही करणार नाही. धारे या पुरीला घेते तिचा अभ्यास. चल परे.
मम्मी शाळेत पेन्सिल थांब
आणि नीट अभ्यास घ्या.
हम्म हम्म
मम्मी, दप्तर घेते. मम्मी पेन्सिल नाही, बस इकडं तू. मम्मी हे बघ, शाळेत बिस्किट काढलंय. मम्मी हे बघ, हा हे बघ, हे काय
काढली पेन्सिल काय केली?
पेन्सिल दिली ती मैत्रीण, ती बी तिला दिली, म्हणली अं, शाळेत जाताना दे.
बर थांब मी आणते घरात.
बर मम्मी थांब, मम्मी थांब, हे थांब.
हम्म इकडं आण पाटी. ओ आ ई हो काढ असं.
अगं मम्मी असलं कसलं?
असलं कसलं असलं कसलं असंच काढतात आणि कसं काढतात? पुस्तकात वेगळं ह्यात वेगळं.
पप्पा मम्मीने कसलं काढून दिलंय हे बघा. पप्पा
ए, हे असं काढतात काय? सगळं उरफाटच काढून दिलंय.
मग कसं काढतात? ह्यालाच म्हणतात अ आई. मला तसंच येतंय, मी तसंच काढले.
तू असं का शिकवायला लागली ग? मुद्दाम करायला लागली का नाही?
हा मुद्दामच करते.
अगं सरळ सरळ सांग ना मग, हॉटेलला जेवायला नाही ना म्हणून उरफाट शिकवायला लागली परीला.
जर हॉटेलला नेत नाहीत ना तर उरपाटे शिकवणार आहे.
उरफाट शिकवणार आहे तू? अजिबात इथून पुढे परीला काय सुद्धा शिकवायचं नाही, माझं मी बघतो. उठ जा स्वयंपाक कर.
तुमच्यासारखा चेंगट माणूस कुठं भेटणार सुद्धा नाही. स्वयंपाकाचा कटाळा आलता म्हणून एक दिवस जावं म्हणलं नाहीच करते स्वयंपाक. माणूस बेकार आहे.
पप्पा पप्पा हे काढलंय.
काय ग हे असं काढतात का? तुझ्या आईनं सगळं उरफाट शिकवलंय तुला.
पप्पा माझ्याकडे तीन तीन आहेत, तीन तीन आहेत माझ्याकडे.
हा
चिवची एक दिले.
तीन तीन आहेत.
ए चिऊ, त्याच्यात सामान आहे माझं, वही आहे.
असं काढायचं नाही. तुझ्या आईला राग आला की सगळं उरफाट शिकवायला लागली.
मॅडम मॅडम पप्पा ह्या बघा, मी रांगोळी काढली.
हे बघ, हे असं काढायचं.
रुको जरा, सबर करो.
हे बघ, हे बघ.
तिकडे लक्ष देऊ नको तू. हे असं काढायचं,
पप्पा चला.
हे असं.
A few moments later.
तू तुझ्या आईचं लय ऐकत जाऊ नको बरं का, ती तुला फुगवी, तुला ती फुगवील काय हॉट हॉटेलला न्यायसाठी आलंय आहे ती आगाव, तुला नाही माहिती चांगलं.
A few moments later.
ही असं काढायचं. तुझी आई काय जरी म्हणली ना तिच्याकडे लक्ष दे जाऊ नको, ती लय खर्चिक बाई आहे, तुला नाही समजायचं, सगळं उरपाटा शिकवती, हॉटेलला नेत नाही म्हणून.
हो हो पप्पा हे बघा. पप्पा ह्या असंच पाडेन, रात्री झोपताना बी पाडेन. मम्मी माझं ऐका, हॉटेलला घेऊन चला. झोपूपर्यंत टाट वाजतात, रात्री झोप बी द्यायची नाही मम्मी, सगळी पराठच वाजणार. का ग मम्मी परात ती टाकाय लागली?
हे अशी करती बघ, हॉटेलला नेलं नाही म्हणून तांब्याच काय आपटते, परातीच काय आपटते, हिचं गणितच कळाना झालंय बघ.
पप्पा रात्री बी झोपून द्यायची नाही. शिवे बी वाजवायला लागलाय.
बाई लईच कडू आहे, पण काय बी म्हण तुझी आई. एक काम करू, ते अभ्यास राहून दे, पहिलं तुम्हाला हॉटेलवर नेतो जेवायला. तिनं काय केलं नाही स्वयंपाक बिपाक, नुसती नाटक आहेत तिची. परातीचा आपटणार, तांबे बी आपटणार, ती खाऊ काय घालणार नाही, मला चांगलं माहिती. तू काय कर, उठ आणि ती हातपाय तोंड धुवा आणि सांग तिला, बाबा नेतो म्हणा पप्पा हॉटेलला न्यायला लागलाय म्हणावा.
बर.
जा तिला सांग जा. हॉटेलवर नेऊस तर ही बाई काय शांत राहणार नाही.
मम्मी पप्पाला हॉटेलला तयार झालं.
येस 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 Pari, तू असा सपोर्ट करत जा. आपण महिन्यात नाही एकदा तरी ना हॉटेलला जाऊ. माझं बाळ. चल आता आपण छान छान ड्रेस घालू आणि मेकअप करू. चल फिरायला स्टार्ट. आणि ते रिॲक्शन चेक करा.
पुढे हा, पुढे पुढे तिकडं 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 हा
हा, वन टू थ्री स्टार्ट. हा, डिकी काढू.
हा ह्याच्या नको नादी लागू. <laughs> अरे बास कर.